नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 21/1/2025 सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस बाजारभावामध्ये सगळीकडे वाढ होत आहे, चांगलीच गोष्ट आहे शेतकऱ्यासाठी. आणि विशेष म्हणजे कालच्यापेक्षा आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जी आवक आहे ती कमी झालेली आहे. आवक मात्र परत एकदा सोलापूर मार्केटमध्ये घटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आठवड्यात 3 ते 4 वेळेस सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो लाईव्ह लिलाव आहे ते आपण या यूट्यूबमध्ये सांगितला जातो. तर तुम्ही ते चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत एकदा संध्याकाळी आज आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी संध्याकाळी लाईव्ह 7 वाजता लाईव्ह होणार आहे आणि भरपूर शेतकरी लाईव्ह जोडण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये तुम्हाला भाववाढी, जो कांदा बाजारभाव कधी पण राहतील, कधी पण स्थिर राहतील, आवक काय आहे या संदर्भात सर्व माहिती परत एकदा तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जो कांदा बाजारभाव आहे आपण सांगूया. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जी आवक आहे ती 275 गाड्याची आवक आहे. कालच्यापेक्षा जवळजवळ 25 गाड्यांनी आज आवक कमी झालेली आहे. आणि जो आजचा जो कांदा बाजारभाव आहे ते जो काही वक्कल म्हटलं तर काही वक्कल जे आहे ते 3700 ते 3800 दरम्यान गेलेला आहे. आणि सरासरी जो बाजारभाव पाहिला असता तर 3100 रुपयाचे 3600 रुपये एक नंबर बाजारभाव आहे. म्हणजे सरासरी जो बाजारभाव आहे आज मात्र स्थिर आहे. कालचा जो बाजारभाव आहे सेम आज तोच बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. आणि 2 नंबर जो बाजारभाव पाहिला असता 2800 ते 3100 रुपये दरम्यान आज सोलापूर मार्केटमध्ये आहे. 3 नंबर बाजारभाव आहे 2500 रुपयापासून सुरुवात आहे. आणि गोल्टा गोटीला आज परत एकदा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागणी झालेली आहे. लोकल व्यापारी गोल्टा गोल्टीकडे जास्त कल आहे आणि गोल्टा गोल्टी आज बाजारभावामध्ये परत एकदा महाग विकला गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. जे शेतकरी अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नाही आहे त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला अजिबात सबस्क्राईब करत नाही, त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण की कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती कंटिन्यू अपडेट देत असतो, त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचा त्याचा बेनिफिट आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.